रोल. नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आपल्याला माहिती आहे की पंढरपूरच्या भीमा नदीच्या पात्रामध्ये उजनी आणि वीर धरणातून जे काही पाणी सोडलं गेलं आहे त्याचा परिणाम म्हणून आता उजनी धरणातलं पाणी या ठिकाणी पंढरपूरमध्ये पोहोचले. मी सध्या पंढरपूरमधील गोपाळपूर जे ठिकाणी आहे, गोपाळपूरच्या विष्णुपद या ठिकाणी आहे. आपण जर पाहिलं तर आपण पाहू शकतो की गोपाळपूरचे विष्णुपद मंदिर आहे. ते विष्णुपद मंदिर हे सध्या पाण्याखाली गेलेलं दिसते. सातारा आणि पुणे जिल्ह्यामध्ये जो काही पाऊस पडतोय त्याचा परिणाम म्हणून या ठिकाणी ते पाणी सोडलं गेलेले. सातारा जिल्ह्यातील वीर धरण आहे, ते वीर धरणातून हे निराच्या पात्रामध्ये जवळपास 70,000 71,000 क्युसेकचा विसर्ग हा निराच्या पात्रामध्ये सोडला जातोय आणि पूर नियंत्रण दृष्टीने सुद्धा तो पाणी खाली सोडलं जाते, कारण वीर धरण आहे ते वीर धरण जवळपास 100% भरलेलं आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचे वरदानी असलेले उजनी धरण आहे, त्या उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतोय. जवळपास दौंडमधून जी आवक होते ती दौंडची आवक ही 70,000 क्युसेक्स इतकी आवक ही दौंडमधून उजनी धरणामध्ये येते. त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरण व्यवस्थापनाकडून कालपासून सातत्यानं विसर्ग हा भीमाच्या पात्रामध्ये सोडला जातोय. आज सकाळची जर अपडेट आपण पाहिली तर तो विसर्ग जवळपास 70,000 क्युसेक्स इतका विसर्ग हा दोन्ही उजनीतून भिवण्याच्या पात्रामध्ये सोडला आहे. वीर आणि उजनीचं पाणी हे संगममार्गे या ठिकाणी भिवण्याच्या पात्रामध्ये येते आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जवळपास 1,40,000 क्युसेकचा विसर्ग हा संध्याकाळपर्यंत भीमाच्या पात्रामध्ये येणार आहे. आज जर आपण पाहिलं तर मी आता पंढरपूरचे जे विष्णुपद आहे ती चंद्रभागा नदी आहे. ती चंद्रभागा नदी साधारण 70,000 क्युसेक्स इतक्या वेगानं वाहते. या ठिकाणी इथला विसर्ग पाहिला तर इथला जो सकल भाग आहे त्या सकल भागामध्ये पाणी गेले. तसे या वाळवंटातील जे काही मंदिर आहे ते मंदिरसुद्धा या ठिकाणी पाण्याखाली गेलेत. साधारण ही भीमा नदी आहे, ती भीमा नदी धोक्या इशारा पातळीकडे वाटचाल करायला लागलेली आपल्या एकंदरीत या ठिकाणी दिसते. आज सायंकाळपर्यंत सुद्धा जर पुणे जिल्ह्यातला पाऊस वाढला, तिथला जोर वाढला तर दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक कदाचित आणखी वाढणार आहे आणि दौंडची आवक वाढल्यानंतर उजनीमधून जे आहे ते उजनीमधून पाणी मात्र हे खाली सोडलं जाऊ शकते. कारण आजची जर स्थिती बघितली आपण तर उजनी धरण आहे ते उजनी धरण 104% त्या ठिकाणी भरलेलं आहे. त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनीमधून भीमा या पात्रामध्ये हे पाणी सोडलं जाऊ शकतंय. त्यामुळे नदीकाठचे जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहनही या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्तासह बालाजी फोगरे, Parivartan News, Pandharpur.